पक्षाचे आमदार सोडून गेले, ज्यांना मंत्रिपद दिली ते सोडून गेले. लोकसभेची निवडणूक आपण लढवली, त्याच्या आधी काय स्थिती होती, किती खासदार होते, किती आमदार होते. पक्ष गेला, पक्षाची खूण गेली, पक्षाचं नाव गेलं, पक्षाचे मंत्री गेले आणि पक्षाचे बहुसंख्य आमदार गेले. विधानसभेची निवडणूक आली, काही चिंता करू नका. मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरतोय आणि लोकांचा प्रचंड प्रतिसाद आहे, तरुण पिढीचा आहे, जुन्या कार्यकर्त्यांचा आहे आणि लोकांनी निकाल घेतला आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.
त्या लोक विधानसभेच्या निवडणुका या हातातोंडाशी आलेल्या आहेत आणि त्या संदर्भात आपली मानसिकता आणि तयारी या दोन्ही गोष्टींची आवश्यकता आहे आणि त्यासाठी मुद्दाम ही आजची बैठक या ठिकाणी बोलवली. मध्यंतरी काही घटना घडल्या, पक्षाचे आमदार सोडून गेले, ज्यांना मंत्रिपद दिली ते सोडून गेले आणि कार्यकर्ते अस्वस्थ होते. पण मला सामान्य लोकांच्यावर आणि त्यांच्याशी संबंध ठेवणारे तुमच्यासारखे कार्यकर्ते याच्यावर माझा प्रचंड विश्वास आहे. म्हणजे नेता गेला, पदाधिकारी गेला, ज्याला पक्षाने सगळं दिलं, ज्याला मोठं करण्यासाठी तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी कष्ट केले, घाम गाळला, तरी काही चिंता करायचं कारण नसतं. त्याचा मार्ग काढायला आपण यशस्वी होतो. त्याचं कारण की पळापळ करणारा वर्ग आहे याच्याबद्दल सामान्य माणसाच्या मनात अजिबात आस्था राहत नाही. लोक बघत असतात, चर्चा करत असतात, विचार करत असतात आणि निर्णय घ्यायची संधी मिळेल तेव्हा धडाही शिकवत असतात. एकोणीसशे ऐंशी साली एकोणीसशे ऐंशी साली मला आठवतं आहे, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि आपल्या पक्षाला सात जागा मिळाल्या.
त्याच्या आधी मी मुख्यमंत्री होतो. सात जागा मिळाल्याच्या नंतर मी विरोधी पक्ष नेता झालो. सत्ता गेली आणि एका मीटिंगच्यासाठी इंग्लंडला गेलो दहा दिवसाच्यासाठी आणि परत आल्याच्यानंतर जे साठ लोक निवडून आले होते त्यातले चोपन्न लोक पक्ष सोडून गेले. आणि त्यामुळं सगळ्या महाराष्ट्रात चर्चा होती, आता हे दुकान संपलं. मला आठवतं आहे, माझ्याबरोबर मोजके सहकारी होते, त्याच्यामध्ये बाबासाहेब कुपेकरांचं नाव हे घ्यावं लागेल आणि आणखीन एक नाव घ्यावं लागेल, आज हयात नाही ते, आणि ते म्हणजे सदाशिव मंडलिकांचं. मी इथं आल्यानंतर अक्षरशः एक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाला आम्ही ठराविक लोक त्या ठिकाणी हजर होतो, पण सगळ्यांनी निकाल घेतला की पक्षाची बांधणी करायची. आणि पुढच्या निवडणुका आल्या, जे चोपन्न लोक सोडून गेले ते चोपन्नच्या चोपन्न पराभूत झाले. लोकांनी त्यांना धडा शिकवला आणि निवडणुकीच्या मध्ये आपली संख्या एकोणसत्तरवर गेली आणि पक्ष पुन्हा वाढला. नंतर सत्ता आली. नंतरच्या निवडणुकीत आणखी पुढे गेलो. देश पातळीवर काम करायची संधी मिळाली. कोल्हापूर जिल्ह्याने दोन्ही खासदारच्या जागा दिल्या, निवेदिता माने आणि सदाशिवराव मंडलिक. इथल्या दोन जागा होत्या, दोन्हीच्या दोन्ही आपण जिंकल्या. आणि तसंच चित्र महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यात झालं. यावेळेस काय वेगळं होतं? लोकसभेची निवडणूक आपण लढवली, त्याच्या आधी काय स्थिती होती? किती खासदार होते, किती आमदार होते? पक्ष गेला, पक्षाची खूण गेली, पक्षाचं नाव गेलं, पक्षाचे मंत्री गेले आणि पक्षाचे बहुसंख्य आमदार गेले. आणि आपण सगळ्यांनी निवडणुकीला सामोरं जायचं ठरवलं. आपण विचार केला की आपण आघाडी करूया, महाविकास आघाडीचा जन्म झाला. आणि आम्ही प्रयत्न केला की सगळ्यांना एकत्र ठेवायचं. त्याच्या आधीच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा एक खासदार निवडून आला आणि आपले चार आले होते.
कालच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीने दहा जागा लढवल्या आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नानं त्यातल्या आठ जणं आज खासदार म्हणून त्या ठिकाणी गेले. आणि ज्या काँग्रेसची एक जागा आणि आपल्या चार जागा, टोटल पाच जागा महाराष्ट्रात ज्या होत्या, अठ्ठेचाळीसपैकी एकतीस जागा आपण जिंकल्या आणि आज देशाच्या पार्लमेंटमध्ये महाराष्ट्राचं एक वेगळं स्थान निर्माण झालं. आणि त्यामुळं चढ उतार असतात, भरपूर पाळतात, सगळं पक्षांनी कार्यकर्त्यांनी दिलं त्याच्याशी बांधिलकी न ठेवणारे याच्याबद्दल लोक काय काय घ्यायचा तो निकाल घेतात. विधानसभेची निवडणूक आली, काही चिंता करू नका. मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरतोय आणि लोकांचा प्रचंड प्रतिसाद आहे, तरुण पिढीचा आहे, जुन्या कार्यकर्त्यांचा आहे आणि लोकांनी निकाल घेतला आहे की यावेळेला या राज्याची सत्ता भाजप आणि जे पळून तिकडे गेले त्यांच्या हातातनं काढून घ्यायची आणि तुम्हा लोकांच्या विचाराच्या हातात महाराष्ट्राची सत्ता द्यायची, हा निकाल महाराष्ट्राने घेतलेला आहे. आणि याची खात्री मला अनेक जिल्ह्यात मी घेतो जातोय. विदर्भातले बहुतेक जिल्हे केले, मराठवाड्यातले जिल्हे केले, कोकणातल्या काही भागामध्ये गेलो, आपल्या परिसरामध्ये येतो. नगर आज पक्षाचे अध्यक्ष जयंतराव पाटील अखंडपणानं महाराष्ट्राच्या कानाको कोपऱ्यामध्ये येतात, बाकीचे सगळे सहकारी कष्ट करतायत आणि त्याचं कारण लोकांचा प्रतिसाद एवढा आहे, त्यांचाही आत्मविश्वास वाढला आणि त्यांनाही खात्री झाली की राज्य आपण नक्की आणू शकतो आणि त्या कामात तुम्हाला महत्त्वाचा रोल हा घ्यावा लागेल. तीन चार पाच काय जागेची चर्चा तुम्ही या ठिकाणी केली. मी तुम्हाला स्वच्छ सांगतो, किती पक्षांनी कोणत्या पक्षांनी किती जागा लढवायच्या याचा निर्णय झालेला नाही. उद्याच्या सात तारखेपासून काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेनेचा पक्ष तिघांचे प्रतिनिधी बसतील, जागांचं वाटप करतील. कुठं मतभेद झाली तर त्यांनी ठरवले की हायकोर्टाचा निकाल त्यांनी घ्यावा मतभेद झाले तर सुप्रीम कोर्ट हजर आहे आणि त्यामुळे सुप्रीम कोर्टात बाकीचे निकाल होतील. काही झालं तर आम्ही एक वाक्यता करणार आणि एका विचारानं समोर जाणार. ज्यावेळेला एका विचारानं समोर जायचं हा आग्रह मी सुचवतो, त्यावेळी एक गोष्ट लक्षात घ्यायला लागेल, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत, सगळ्या आपल्याला मिळणार नाही. काही ठिकाणी इतर मित्रांनासुद्धा घ्यावं लागेल. राज्य आणायचं असेल तर सगळ्यांचा हातभार असला त्याला असला पाहिजे आणि ते काम आपल्याला करायचं आहे, त्याच्या तयारीने तुम्ही राहा, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. हे सरकार अजिबात जनतेच्याबद्दलची आस्था न ठेवणारं सरकार आहे. स्वाभिमानाला धक्का देणारं हे सरकार आहे. आपण बघितलं आठ दिवसाच्या पूर्वी मालवणला काय झालं, शिवछत्रपतींची प्रतिमा त्या ठिकाणी पाडली गेली किंवा पडली आणि सांगितलं काय मुख्यमंत्र्यांनी? मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की समुद्र किनाऱ्यावर वारा होता, त्यामुळे प्रतिमा ही खाली कोसळली. आज तुम्ही मुंबईमध्ये जाता, गेटवे ऑफ इंडिया आहे, तिथे शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, समोर समुद्र आहे, हजारो लोक जातात, समुद्राची हवा प्रचंड असते, कधी त्या पुतळ्याला धक्का बसतो? किती जागा सांगता येते. शिवाजी पार्कला शिवछत्रपतींचा पुतळा आहे, पाठीमागे समुद्र आहे, समुद्राची हवा असते, कधी पुतळ्याला धक्का बसला? कधी हे घडत नाही. पण या सरकारने पुतळ्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार केला अशी चर्चा आज त्या भागामध्ये लोकांच्यात आहे आणि त्याचा परिणाम हीन दर्जाचा अनुभव नसलेल्या एका तथाकथित शिल्प शिल्पकाराला हे काम दिलं आणि आज ते उद्ध्वस्त झालं. सर्व देशामध्ये लोक अस्वस्थ झालेले आहेत. बाकी काही गोष्टी मान्य करतील, पण शिवप्रति छत्रपतींची अप्रतिष्ठा हा या देशाचा स्वाभिमानी माणूस हा कदाचित करणार नाही. आणि ती अवस्था आजच्या राज्यकर्त्यांनी आणली. अनेक गोष्टी सांगता येतील, पण मी त्यांना खोलात जाऊ इच्छित नाही. आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की निवडणूक ही जवळपास दीड महिन्यावर आलेली आहे, पन्नास पंचावन्न दिवसावर आलेली आहे.
अंतर्गत प्रश्न आम्ही शोधू, निकाल जागांचा ठरवू. तुमच्या सगळ्यांची उमेदवाराच्या निवडीच्या संबंधीची जी भावना आहे त्याचा आढावा अंदाज आम्ही सगळ्यांच्याकडून घेतो आहे आणि ज्या काही जागा आपल्याला मिळतील त्यातून उत्तम उमेदवार हा द्यायचा प्रयत्न करू. आणि माझी खात्री आहे तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्यानं आणि महाराष्ट्राच्या जनतेची आज जी मानसिकता आहे ती लक्षात घेतल्याच्या नंतर राज्य हे आपल्या लोकांचंच येणार आहे आणि ते ऐतिहासिक काम उद्याच्या लोकसभा विधानसभेमध्ये आपण करूया. एक नवीन प्रगतीचं, विकासाचं आणि स्वाभिमानाचं राजकारण पुन्हा एकदा महाराष्ट्रात उभं करून देशाला योग्य दिशेला न्यायची कामगिरी आपण एकत्रित करू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.